काय म्हणणं आहे?
आम्ही सर्वजण समग्र शिक्षा अंतर्गत जवळपास चौदा केडरचे लोक आहोत. आम्ही मागच्या सर्व एकूण केडरचा जर विचार केला तर अठरा ते पंचवीस वर्षापासून सर्वजण कार्यरत आहोत. अल्प मानधनावर आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि आमच्यासोबत लागलेले इतर कर्मचाऱ्यांना प्रचंड प्रमाणात महागाईनुसार पगार आहे, त्या तुलनेत आमचा मानधन फार कमी आहे. आणि हे सेवा देत असताना आमच्यापैकी जा साधारणपणे शंभरपेक्षा जास्त महाराष्ट्रातील लोक मृत्यू पावले, यांचे कुटुंब उघड्यावर आलेत. आज जगण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांना म्हणजे म मजुरापेक्षा त्यांची अगदी परिस्थिती बेकार आहे आणि तीच परिस्थिती उद्या आमच्यावर ओढवणार आहे. म्हणून शासनानं आमचा अतिशय गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि राहिलेल्या पुढच्या काही दिवसामध्ये आम्हा सर्व चौदा केडरच्या लोकांना सेवेत कायम करावं आणि जे लाभ आहेत ते लाभ आमच्या पदरी पडावेत अशी मी सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर इथून मागं जे आमचं नुकसान झालेलं आहे, किमान आता तरी ते जर आम्हाला कायम केलं तर आमच्या पदरामध्ये येणारं भविष्य तरी आमचं आणि आमच्या मुलाबाळाचं निश्चितपणे चांगलं होईल. आणि म्हणून आमच्या या मुलाबाळाची आणि आमच्या सर्व कुटुंबाची आमची इथून मागची सेवा सगळ्या बाबी लक्षात घेता सरकारनं गांभीर्यानं या गोष्टीचा विचार करावा आणि आम्हाला कायम करण्यासाठी आम्ही माननीय जिल्हा अधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे, त्या निवेदनाचा विचार करावा. इतरही जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यापैकी काही कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासनानं सेवेमध्ये सामावून घेण्यासाठी विचार केलेला आहे, त्यांच्याप्रमाणेच आमच्यासुद्धा समग्रच्या लोकांचा कायम करावा आणि आमचा विचार करावा अशी शासनाला आमच्या सर्वांच्या वतीनं कळकळीची विनंती मी करतो.
छोटे सर, ते वाचण्यापेक्षा बोला ना. एक वीस बोललो नाही, नाही बोललो होतो तुम्ही
नाही, मला मला फोन केला
चर्चा करा. नाही
ही चर्चा करा.
याच्यावर बोला, याच्यावर बोला सध्या, मग त्याच्यावर बोलू आपण.
तुम्ही कुचे साहेबाकडे चला.
किती वर्ष झालं तुम्हाला? तुमचे दहा वर्ष. दहा पंचवीस सांगा ना तुम्ही.